आता राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात. धरण गावामध्ये एसटीची विजेच्या खांबाला जोरदार धडक बसली आहे. जळगावातील दोनगाव जवळची ही संपूर्ण घटना आहे. या अपघातामध्ये 28 प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळतेय. वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. प्रतिनिधी मंगेश जोशी या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. मंगेश, सध्याची काय घडामोड आहे, सध्याचं काय अपडेट आहे?
नक्कीच ऋतुजा, खरं तर ही दोनगावकडून बस जी आहे ती पाळधीकडे येत असताना जे आहे हा अपघात झालेला आहे. वळणावरती खरं तर चालकाचं नियंत्रण सुटल्याने बस थेट जे आहे नाल्यात कोसळण्याऐवजी विजेच्या खांब्याला धडकल्याने एक मोठा अनर्थ टळला असून या अपघातात सुमारे 28 प्रवासी जे आहेत हे जखमी झालेले आहेत. मात्र सुदैवाने यामध्ये कोणीही जे आहेत गंभीर स्वरूपात जखमी झालेले नाही. या संपूर्ण अपघातानंतर जे आहे स्थानिक ग्रामस्थांनी जे आहे जखमींना तातडीने रुग्णालयात हलवले असून काही जे आता जखमी आहेत त्यांना देखील डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. मात्र ज्या पद्धतीने एसटीचे अपघात वारंवार समोर येत असल्याने खरं तर वाढते अपघात जे आहे कुठेतरी एसटीची दुरवस्था हे देखील एक मोठी समस्या जी आहे ती आता समोर आलेली आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.